श्री शुभराय महाराज मठात बुधवार पासून मातृत्व उत्सव अर्थात गर्भसंस्कार शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे.
22 जानेवारी 2024 हा दिवस भारत आणि सर्व जगानं अत्यंत श्रद्धेनं आणि उत्साहानं साजरा केला. रामलल्लाला छान राजवाडा देखील दिला. आपलंही मोठं स्वप्न यानिमित्त पूर्ण झालं. रामराज्य येण्यासाठी आपण सर्वजण आतुरलेले आहोत. राम आणि त्यांच्या भावंडासारखी पिढी निर्माण करणं ही आपली सर्वांचीच जबाबदारी आहे. गुणवंत, यशवंत, कीर्तिवंत पिढी तयार व्हावी म्हणून श्री शुभराय महाराज मठात मातृत्व उत्सव अर्थात गर्भसंस्कार शिबिराचं दिनांक 10 एप्रिल ते 17 एप्रिल दरम्यान दुपारी 4 ते 7 या वेळेत आयोजन करण्यात आलं असून गरोदर स्त्रियांनी समक्ष येऊन अथवा फोनवर संपर्क साधून आपली नाव नोंदणी करावी. योगा, वैद्यकीय माहिती, कथाकथन, मनोरंजन, डोहाळ जेवण आदी उपक्रमांनी या शिबिरात गर्भवतींवर संस्कार करण्यात येणार आहेत. याचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन श्री शुभराय महाराज मठाच्या वतीनं शुभांगी बुवा यांनी केलं आहे.
राम आणि त्यांची भावंड यासारखी गुण छान पिढी निर्माण करणं ही आपलीच जबाबदारी नाही का? गुणवंत, यशवंत, कीर्तिवंत पिढी तयार व्हावी म्हणून या आपण श्री शुभराय महाराज मठात मातृत्व उत्सव अर्थात गर्भसंस्कार शिबीर 10/4/24 ते 17/4/24 या दरम्यान दुपारी 4 ते 7 या वेळात मठात आयोजित करत आहोत. यासाठी गरोदर स्त्रियांनी या कार्यक्रमाची नोंद घ्यावी आणि या मातृत्व उत्सवात सहभागी व्हावं ही विनंती.